सामाजिक सलोखा आणि लोकशाही मूल्ये जपा, रायगड पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांचे विजयी उमेदवारांना आवाहन. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत विजयी झालेल्या उमेदवार आणि कार्यकर्त्यांना पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी विजयी मिरवणुका काढताना आणि आनंद उत्सव साजरा करताना शासनाच्या नियमांचे काटेकोर पालन करावे असे आवाहन केले असून सामाजिक सलोखा आणि लोकशाही मूल्ये जपा, नियमभंग केल्यास कारवाई होणार असल्याचा इशारा दिला आहे. शांततेचा भंग होणार नाही, कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्यावी. ध्वनी प्रदूषण, वाहतूक कोंडी किंवा कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार सहन केला जाणार नाही असेही त्यांनी सांगितले. नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल आणि कोणालाही पाठीशी घातले जाणार नाही अशी तंबीही पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी दिली. सामाजिक सलोखा आणि लोकशाही मूल्ये जपणे ही सर्वांची जबाबदारी असल्याचे त्यांनी म्हटले आहे.
नमस्कार. आपले माध्यमातून माझा जे जिंकलेले उमेदवार आहे त्यांना आवाहन आहे की अ, विजयचा साजरा करताना कुठलीही अशी कृत करू नका अ, ज्याच्यात ज्याच्यामुळे आपली शांतता भंग होऊ शकत आणि आपले कार्यकर्ता आणि समर्थक जे आहे त्यांनाही तशी स्पष्ट सूचना द्या. सोबतच जे पराभूत झालेले अ, उमेदवार आहे त्यांना त्यांनी पण शांत मनाने हे अ, स्वीकार करावा आणि आपले समर्थकांना अशीच सूचना द्यावा की कुठलाही कायदा व्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही. अ, रायगड जिल्ह्यातील अ, शांतता ठेवणे, सामाजिक सलोखा ठेवणे आणि लोकशाहीचे मूल्य जपणे हे आपली सर्वांची सामूहिक जबाबदारी आहे. मला पूर्णपणे खात्री आहे की आपण सर्व याच्यात पोलिसांना, प्रशासनाला सहकार्य करणार आणि जर कोणी याचा उल्लंघन केला तर त्याला सोडला जाणार नाही. ही माझी आपण सर्वांना सूचना आहे. धन्यवाद.
धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.